कंदर येथे जी बैठक संपन्न झाली उजनी धरणग्रस्तांची, त्यामध्ये काय निर्णय घेण्यात आलेले आहेत?
उजनी बचाव समिती आणि कंदर पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्याच्या वतीने भिगवण येथे दिनांक 1 तारखेला 1 फेब्रुवारी रोजी रस्ता रोकोचं नियोजन करण्यात आले आहे.
किती गाड्या जाणार आहेत ते काय?
साधारणतः इथून 100 ते 150 गाड्या
तालुक्यात
कंदर आणि वांगी भागातून जाणार आहेत.
किती हेक्टर शेती आहे?
1600 हेक्टर कंदरचं क्षेत्र आहे, ते तर 100% ओलिताखाली आहे.
आंदोलनासाठी किती शेतकरी जातात एकूण तरी अंदाज?
साधारणतः 10 ते 15 हजार शेतकरी तालुक्यातनं जमा होतील.
मग आता आपल्या काय नेमक्या प्रमुख मागण्या काय आहेत?
वाढलेलं पाणीपट्टीचा दर उजनीमध्ये 10-10 TMCने 2 वेळा वरच्या धरणातून पाणी सोडलं पाहिजे आणि जी नियोजन समिती पाणी नियोजन समितीवरती त्याच्यामध्ये शेतकऱ्याचे प्रामुख्याने 2 सदस्य करमाळा तालुका, 2 इंदापूर तालुका आणि कर्जत तालुक्यातला अशी 5 शेतकऱ्याचे सदस्य पाहिजेत, तेव्हा ह्या नियोजन समितीमध्ये नियोजन होईल. अन्यथा काही लोकांचे मनमानी चालतात. पालकमंत्री किंवा राज्यकर्ते ह्याच्यामध्ये त्यांना काय देणं घेणं नसतं आहे. कोणी आंदोलन केलं, कोणी उपोषण केलं की सोडा पाळ्या. एक पाळी सोडली तर साधारणतः 2-2 महिने कॅनल चालतो. 5 ते 7 TMC पाणी नदीला सोडलं जातं एका वेळी. साधारण 35 ते 40 TMC पाणी वर्षात सोलापूरला पिण्याच्या नावाखाली पाणी नेलं जातं. तर एक जलवाहिनीचं काम चालू आहे आता सोलापूरच्या पाणी पुरवठ्याचं, ते झाल्यानंतर त्याला आळा बसेल, पण ती शासनाने गांभीर्याने घेतलं पाहिजे.
कंदर येथे जी बैठक संपन्न झाली उजनी धरणग्रस्तांची, त्या अनुषंगाने कंदरकरांची काय भूमिका असणार आहे?
कंदरकराची भूमिका आहे की आम्हाला पाणी कुठल्या गोष्टीला कमी नाही पडायला पाहिजे. आणि इथे जे कंदरमध्ये जी बैठक घेतली समध्या लोकांनी शेतकऱ्याची, ह्याचा पाठपुरावा व्हायला पाहिजे.
मग आता काय नेमक्या प्रमुख अडचणी काय आहेत तुमच्या? आता पाणी जर नाही मिळालं
प्रमुख अडचणी आमचे, आम्हाला पाणी वरच्या धरणाचं सुटायला पाहिजे. आमचं धरण कधी मोकळं नाही राहायला पाहिजे. ह्याच्यामुळं आमच्या लोकांची कोशिश आहे. आमच्या लोकांची समजा शेती गेली, घरं गेली, खाल्ल्या लोकांचा काय संबंध येतो ह्यात? आणि आमच्या धरणातनं पाणी कशामुळं सोडायचे, कारण काय कारण आहे ह्यांची? हां, वरच्या धरणाचे लोक पाणी देते का आम्हाला? वरच्या लोकांनी पाणी सोडावं, आम्ही खाल्ल्या लोकांना देऊ. हां.
आता पालकमंत्री जिल्ह्यासाठी नवीन आहेत, त्यांना म्हणजे हे नियोजन पूर्णपणे जमलेलं नाही असं वाटतंय?
100%.
नाही आहे, म्हणजे लोकांत चर्चा तशी आहे.
60% धरण भरलेलं असताना सुद्धा त्या आणखी सुद्धा सोडलं गेलेलं आहे पाणी.
हो, गेल्या वर्षी 100% होऊन सुद्धा धरण पुरलं नाही. ह्यावेळेस 60% आहे तरी पुरणार नाही. पाठीमागं 2002ला आदरणीय मी तत्कालीन कलेक्टर साहेब कर्तव्यदक्ष आदरणीय मुंडे साहेबांचं या ठिकाणी कौतुक करील की त्या ठिकाणी मुंडे साहेब आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांनी 2002 ह्याच्यापेक्षा मायनसमध्ये फार बिकट परिस्थिती असताना देखील आपलं शासन दरबारी वजन वापरून ह्या दोघा जणांनी वरच्या धरणातलं पाणी खाली आणलं होतं. त्यावेळी 2002ला तीव्र दुष्काळ असून देखील वरच्या धरणातलं पाणी खाली आल्यामुळं या ठिकाणी आम्ही धरणग्रस्त शेतकरी त्यावेळी वाचलो होतो.
आपल्या आंदोलनाचा कितपत म्हणजे शासन विचार करेल असं वाटतं?
नाही, आंदोलन जनरेटर झालाच पाहिजे, आंदोलनाचा शासनाने विचार केलाच पाहिजे, कारण धरणग्रस्त शेतकरी हा देशोधडीला लागलेला आहे. त्यामुळं शासनाला ह्याचा विचार करावाच लागेल. नाहीतर धरणग्रस्त शेतकऱ्यांनी जसं आज मराठा समाजाने किंवा मनोज जरांगे पाटलाच्या नियोजनाखाली जे मराठा आरक्षणासाठी निवेदन किंवा मोठ्या प्रमाणात रेटा झाला, तसा जर धरणग्रस्त संघटनेचा जर शेतकरी पेटून उठला तर तो कदाचित भविष्यात मतदानावर बहिष्कार टाकायला देखील मागं पुढे पाहणार नाही आणि ह्या धरणग्रस्त शेतकऱ्याच्या जनरेट्यापुढं शासनाला नमावंच लागेल.
आपल्या आंदोलनासाठी किती संघटनांनी आपल्याला आतापर्यंत पाठिंबा दिलेला आहे?
आम्हाला सगळ्यांचाच पाठिंबा आहे, कारण ही मुळातच कुठल्या एका गटाचं पक्षाचं आंदोलन नाही. ही इथं एकच जात आणि एकच पक्ष म्हणजे उजनी धरणग्रस्त शेतकरी. त्यामुळं सर्व गटातटाच्या कार्यकर्त्यांनी मिळून हा जनरेटर चालू केला आहे, कारण ही पोटाचा प्रश्न आहे, इथं काय राजकारणाचा विषय नाही, कुठल्या नेत्याचं आपलं वैर नाही. फक्त आपण लोकांच्या मूळ ही दुखणं जे आहे ती सोडवायसाठी आपण हे करत आहोत. भव्य असं रस्ता रोको आंदोलन त्या ठिकाणी 1 फेब्रुवारीला भिगवणला होणार आहे आणि आमची ज्या प्रमुख मागण्या आहेत त्याची सोडवणूक करणार आहे. करमाळा तालुक्यातून सुमारे 5000च्या वर लोक त्या ठिकाणी एकत्रित येतील असा आमचा आजचा अंदाज आहे.
सर, झोळ सरांनी सुद्धा वरील पुण्याकडील धरणातून 10 TMC पाणी सोडावं म्हणून त्यांचीही मागणी आहे. काल अतुल खुपसे यांनी सुद्धा तशा प्रकारची एक मागणी केलेली आहे, नाही तर आंदोलन करू अशा प्रकारे केलेलं आहे. करमाळा तालुक्याचं राजकारण किंवा येथील जी परिस्थिती पाहता म्हणजे कोणतंही काम झालं की श्रेयवाद हा मोठ्या प्रमाणात पेटतो, याविषयी काय म्हणजे काय होईल? आपल्या आंदोलनानं जर यश मिळालं तर याविषयी सुद्धा श्रेयवाद पेटेल का?
नाही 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 नाही, श्रेयवादाचा मगाशी सांगितलं की तर श्रेयवादाचा बिलकुल विषय नाही. या ठिकाणी सिद्धार्थ तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्या उजनी धरणासाठी एका एका गावातल्या 70% लोकांच्या जमिनी, घरं आणि ती गावं सगळी पाण्याखाली आहेत. आज 100 फूट पाण्याखाली आहे. 200 200 100 100 एकर जमिनी उजनी धरणासाठी दिलेल्या आहेत. नामबापत 400, नाममात्र 400 रुपये एकरांनी जमीन दिली.
उद्ध्वस्त झाला. ही चौथी पिढी आहे. म्हणजे उदाहरण घ्या, आता मी 55-60 वर्षाचा झालो आहे, तर माझ्या आजोबांच्या नावावर जमीन होती, म्हणजे आजोबाची एक पिढी गेली, आमच्या वडिलांची गेली, आमची गेली ना, आता आमची पोरं 25-30 वर्षाची आहेत. चौथी पिढी चटकं सुचती ह्या उजनीला जमिनी देऊन, घरं देऊन. आणि इथं कसं झालं आहे काय श्रेयाचा विषय? आमच्या पोटासाठी आम्हाला हा ही पासाभर राहिलं आहे आता माळा रानावर, तीच कसतोय आम्ही आणि त्यासाठी जगायचं आहे आता. म्हणून आम्हाला कोण वैरी नाही आणि आम्हाला कोणाला म्हणजे कसलंच ही भावनाच नाही आमची. आमची एकच भावना आहे की इथला जलाशय काठावरचा 55 गावांचा शेतकरी वाचला पाहिजे.